I am sorry, मी तयार आहे तुमच्यासोबत उद्या यायला. मी बॅग ही भरायला घेते, पण प्लीज माझ्यावर जबरदस्ती करू नका प्लीज. माझं एवढं तरी ऐकाल का? तो तिच्याकडे येताना तिला दिसलेला पाहून तिनं दोन्ही हात एकमेकांत मिसळून त्याच्यासमोर घट्ट डोळे मिटले आणि गुडघ्यावर बसून याचना करू लागली होती. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग बारा. आणि तो मात्र बाईकची की जागेवर ठेवायला निघून गेलेला तिच्या या वाक्याने तिच्या दिशेने वळला. काय काय बोलत आहेस तू? मी जबरदस्ती का करेन? त्याने कीज ठेवून जागेवरूनच तिला सांगितलं तसं तिने डोळे उघडले आणि आवाज आला त्या दिशेला पाहिलं. पाहते तर तो चांगला चार फूट लांब होता तिच्यापासून. ते पाहून ती ओशाळली आणि पटकन उठून उभी राहिली. अ सॉरी, मला वाटलं की. काय वाटलं तुला? तू सोबत येत नाहीस म्हणून मी जबरदस्ती करेन? सिरियसली? तो तिच्या बाजूला येत म्हणाला. सॉरी. तशी ती एक साईडला होत त्याला पाठ करून उभी राहत जीभ चावून त्याला म्हणाली, असो, तू अजूनही बॅग भरलेली दिसत नाहीये, याचा अर्थ तुला मला संधीच द्यायची नाहीये असं आहे बहुतेक. मला खरंच भीती वाटते हो, कसं सांगू. त्यात घरातल्यांनी किती वेळा विचारलं बॅग भरली का. खरंच माझ्या मनाची तयारी नाहीये हो या सगळ्यासाठी. मी तरी काय करू? मी समजू शकतो. ठीक आहे मृण्मयी, मग मीही मग मला प्रॉमिस कराल का प्लीज की तसा प्रयत्नही नाही करणार? ती घट्ट डोळे मिटून ते वाक्य कसं बसं आणि अतिशय पटकन म्हणाली. काय म्हणालीस? अ म्हणजे तिकडं गेल्यावर तुम्ही प्रॉमिस कराल का की तसा प्रयत्न करणार नाहीत प्लीज? Okay, promise. Me promise करतो तुला असं काही एक होणार नाहीये. तुला अनसेफ वाटेल असं मी काही वागणार नाही. आपण आधी छान मैत्री तर करू, मग बघू पुढचं पुढं. पण तरीही मृण्मयी एक सांगू? तोही लगेच पुढे म्हणाला. हम्म. ती तशीच पाठमोरी उभी होती, त्याला मान हलवत म्हणाली, हे बघ, जगायचं असेल तर आयुष्यावर विश्वास तर ठेवावाच लागतो ना. आपण सगळेच मरणार तर कधीतरी असतोच, पण म्हणून कधी जगायचं सोडतो का? विश्वास दाखवतोच ना आपल्या आयुष्यावर, आणि वर्षानुवर्षाचं प्लॅनिंग आधीच करून ठेवतो. तूही तर ठेवला असशील असा कधीतरी विश्वास आयुष्यावर. आता असाच थोडा विश्वास जरा आयुष्यात नियतीने भेटवलेल्या माणसांवर म्हणजे माझ्यावर ठेवशील तर बरं होईल. म्हणजे बघ की मला तुझ्या विश्वासास पात्र व्हायला एक संधी तर मिळेल. देशील ना तुझ्याकडून ती संधी?
तू ती संधी मला दिलीस तरच पुढे जाता येईल नाही का आपल्याला या नात्यात? कारण एकट्याने मी कितीही काही केलं तर ते व्हायला नको का? कारण आपलं आयुष्य आता कोणा एकट्याचं नाहीये, आपल्या दोघांचं आहे. तुला कळतंय ना मी काय म्हणतोय? अ मी प्रयत्न करेन. ती तशीच स्थिर उभी कानामागे केस घेत म्हणाली आणि त्याच्या गालात स्मित उमटलं. खरं तर तो तिला यायचं नसेल तर राहू दे, मी सगळं कॅन्सल करतोय असं काहीतरी बोलणार होता. पण त्या आत तिनेच अनपेक्षितपणे यायला तयार असल्याचं सांगितलं आणि त्याला त्या क्षणी किती आनंद झालेला ते त्याला शब्दातही सांगता आलं नसतं. ओके then, आवर तू तुझी बॅग, मीही आलोच फ्रेश होऊन, मग मी भरेन माझी बॅग. क्षणार्धात खुश झालेला शक्य तितक्या नॉर्मल आवाजात तिला सांगून गालात आलेली ब्राईट स्माईल घेऊन तो तसाच वॉशरूममध्ये निघून आला. आत येऊन बेसिन समोर असलेल्या आरशात पाहत त्याने एक लढाई जिंकल्याच्या आविर्भावात आनंदाने उसळी मारली. येस, ती तयार झालीये. Oh my God, hold on Kaustubh, hold on. अजून खूप पुढं जायचंय यार. ॲटलिस्ट तिच्या मनापर्यंत जायचा एक मार्ग तरी माझ्यासमोर खुला झालाय. That's it. Kaustubh आता चांगलाच खुश झालेला. इकडं बाहेर मृण्मयी तिची बॅग भरायला घेणार, पण तिची बॅग कपाटाच्या वर होती आणि ती तिच्या हाताला येत नव्हती. त्यामुळे तिने फक्त तिच्या काही कपड्याच्या घड्या कपाटातून काढून बेडवर आणून व्यवस्थित मांडल्या आणि तिथेच बसून कौस्तुभच्या बाहेर येण्याची वाट पाहू लागली. तो काहीच वेळाने फ्रेश होऊन कपडे चेंज करून आला आणि पाहतो तर बाजूला कपडे ठेवून ती तशीच बेडवर बसलेली. तो आला की उठून उभी राहिली. त्याला क्षणभर तिचा विचार बदलला की काय या विचारानेच भीती वाटली होती. तरीही मनातली भीती बाजूला ठेवत हिंमत एकवटून त्यानं तिला विचारलं, अ काय झालं? कपडे भरले नाहीस म्हणजे असे बेडवर का मांडलेत? अ माझी बॅग कपाटावर आहे, हाताला येत नाहीये. ती आताही त्याच्याकडे न पाहताच म्हणाली. ओ एवढंच ना, देतो काढून, म्हणत तो पटकन कपाटावरची बॅग काढायला गेला. बॅग काढतानाही त्याचं तिच्याकडेच लक्ष होतं. त्याच्या मनाला झालेल्या आनंदाने गालात आपोआप गुलाब फुलू लागलेले. त्याच ब्राईट स्माईल सोबत त्याने तिची बॅग कपाटावरून खाली काढली आणि बेडवर ठेवली. बॅग मिळताच तीही तिची कपडे भरू लागली. तोपर्यंत त्यानेही स्वतःची बॅग भरायला घेतली. ती खाली पाहत शांतपणे बॅग भरत होती. अजूनही कसल्याशा विचारात होती. त्याचं मात्र बॅग भरतानाही तिच्याकडेच लक्ष जात होतं. निदान तिच्यासोबत जायला तरी मिळतंय एवढ्याच विचाराने त्याच्या मनात आशेची पालवी फुटू लागलेली.
इकडं जेवण झालं आणि आता कियाराची आवराआवरी चाललेली. निशिकांतशी गावी जाण्याबाबत बोलावं या विचारात कियारा होती, पण विषयाला हात कसा घालावा हे काही तिला समजत नव्हतं. जेणेकरून निशिकांत तयार होतील असं काही करणं गरजेचं तिला गरजेचं वाटत होतं. सगळी कामं झाली तशी ती हॉलमध्ये मोबाईलमध्ये तोंड घालून बसलेल्या निशिकांत शेजारी येऊन बसली आणि लाडाने त्याच्या जवळ आली. निशिकांत ऐका ना प्लीज, म्हणतच तिनं पुढच्या क्षणाला त्याच्या गालावर अलगद ओठ टेकवले. हम्म, ऐकतोय, बोल. हातातला मोबाईल लगेचच बाजूला ठेवून जवळ आलेल्या बायकोकडे लक्ष वळवत निशिकांत तिच्याकडे पाहू लागला. अ मी काय म्हणते, आई बाबांना बरेच दिवस झालं भेटले नाहीये, तर तर तुला तिकडं जायचंय. ओ कमॉन कियारा, आपण इथं येऊन दोन महिने झालेत हार्डली, आणि तुझी बेबीसाठीची ट्रीटमेंट चालू आहेस हे विसरतेस का तू? आणि माझ्या माहितीप्रमाणे आता तुझी ओव्ह्युलेशन स्टडी चालली आहे, उद्याच जायचं असेल ना डॉक्टरकडे, मग अशी काय करतेस तू डिअर? ठीक आहे ना, सो what, एवढी काय घाई आहे आपण, I mean तिकडून आल्यावर करूया ना पुन्हा सुरुवात. मला आईची खूप आठवण येते निशू डार्लिंग, प्लीज ना प्लीज, ती बारीक तोंड करत सुरात म्हणाली. आणि आता चालू ट्रीटमेंटमध्ये खंड पडेल त्याचं काय? ही पहिली सायकल आहे की you at least कळू तर दे काही प्रॉब्लेम आहे का कुठे? तुम्हाला माझे काहीच पटत नाही का निशिकांत? काय यार, अहो फार दिवस नाही, मी दोन दिवसात येईन ना माघारी, I promise. ती वाढत जाणारा तिचा आवाज नरम करत म्हणाली. आणि तू गेल्यावर माझं काय? मला नाही ना करमणार तू गेल्यावर. हां? तो तिला आणखी जवळ ओढत तिच्या ओठांवर डायरेक्ट ओठ टेकवून म्हणाला. आधी काय मीच असायचे का सोबत? तेव्हा तर राहत होता ना एकटे. तसं चिडून किंचित मान वळवत ती म्हणाली. हो, पण आताची गोष्ट वेगळी आहे. या दोन महिन्यात तुझी आणि तुझ्या आजूबाजूला असण्याची खूप सवय झाली आहे की you, so नको ना जाऊस प्लीज. तिला जबरदस्तीने मिठीत घेऊन तिच्या मानेमध्ये चेहरा घुसळत हरवत तो म्हणाला. ठीक आहे मग, तुम्हाला मला जाऊच द्यायचं नाहीये तर काही बोलायलाच नको. गुड नाईट, मला झोप येते, म्हणत थोडीशी उखडलेली ती त्याला बाजूला करत उठली आणि पायांची आदळआपट करत बेडरूममध्ये जायला निघाली. आणि काहीच पावलं पुढं गेली असेल पण तिचा पाय वाकडा पडला. आउच! आ ऐक. ती पाय पकडून तशीच खाली बसली. तिचा पाय चांगलाच दुखावलेला बहुतेक. तिचा आवाज ऐकून पुढच्या क्षणाला निशिकांत तिच्यापर्यंत पोहोचलाही होता.
कियारा, ओ हो, are you mad? किती हट्टीपणा करत असतेस. काय गरज होती का असं झटक्यात उठून जायची? अशी एक देईल ना ठेवून. त्याने तिच्यावर जवळजवळ हात उगारला तसा तिने तिचा चेहरा झाकून घेतला. इथे माझा पाय दुखतोय आणि तुम्ही माझ्यावरच चिडा, ती रडतच म्हणाली. तिचे डोळे आता अश्रूंनी भरले होते. ते पाहून निशिकांतलाच पुन्हा वाईट वाटलं. ती खणतच होती. मग ऐकायला काय होतं तुला? असं काहीतरी करून घेत असतेस अशा तुझ्या मूर्खपणामुळे. बघू कुठं लागलोय, युजलेस. तो तिला खाली बसवत नाही तिचा पाय चेक करत म्हणाला. आ, खूप दुखतंय. हो तिथंच. आई ग, तुला ना जरा अक्कल नाहीये. चल मी बेडरूम मध्ये नेतो तुला. म्हणतच आधीच मिलिटरी मॅन असलेल्या निशिकांतने आपल्या बलदंड हातात तिला अलगद उचललं आणि तिला बेडरूम मध्ये घेऊन आला. भरलेल्या डोळ्यात आताही तिला आपोआपच तो प्रसंग आठवला जेव्हा तिनं केतन आणि पर्णीसमोर पाय दुखावल्याचं नाटक केलेलं, त्याने तिला घरी घेऊन जावं म्हणून. पण त्याने कसलीही मदत केली नव्हती. अर्थात ते नाटक होतं. पण आता मात्र तिचा जीव तळमळलेला जेव्हा खरंच पाय मुरगळलेला. त्या जागी असह्य वेदना होत होत्या तिला. एव्हाना निशिकांतने तिला बेडरूममध्ये बेडवर आणून ठेवलं आणि तिला म्हणाला, इथेच थांब, मी गरम पाणी घेऊन आलो तुझ्यासाठी. तिने त्यावरच केवळ मान हलवली. तो मात्र लगेचच किचनमध्ये निघून गेलेला. काहीच क्षणात परतला ते गरम पाणी पातेल्यात घेऊन. त्याने तिला तिचा पाय त्यात बुडवायला सांगितला आणि तरीही तिचा पाय प्रेमाने चोळत होता. सोबतच त्याची बडबडही चालूच होती. कियारा, माझं ऐकणार आहेस हा इथून पुढे? तुझे हट्ट पहिले बंद कर. पाहिलंस काय झाला माझं न ऐकण्याचा परिणाम? बघ बघ जरा किती सूज आलीये. ती मात्र त्याच्याकडेच पाहत होती. हा निशिकांत पण ना अजीब रसायन आहे, काय माहित का, पण मला कधीच आवडत नाही. हा तसा दिसायला काही वाईट नाहीये, प्रेमही खूप करतो माझ्यावर, पण तरीही नवरा म्हणून नाहीच आवडत तो मला. वेडा आहे खरंच, जरा जास्तच प्रेम करतो हा माझ्यावर. मी एवढं झिडकारते, एवढा रागराग करते त्याचा, त्याला कळत नसेल का मला तो आवडत नाही? कसं काय बरं कोणी इतकं प्रेम करत राहू शकतो अशा परिस्थितीत? मी लायकच नाही त्याच्या प्रेमाला, हे कळलं तर खरंच मारून टाकेल का हा मला? म्हणजे असं वागलेलं पाहिलं की वाटतं हा बोलतो तसं खरंच करेल, पण भीतीही वाटते आजमावायची. शेवटी मिलिटरी मॅन आहे तो, त्यांचा मेंदू गुडघ्यात असतो. फायर म्हटलं की मागचा पुढचा विचार नाही करत हे लोक. ती एकटक त्याच्याकडे पाहत विचारात हरवली होती. त्याचंही एक क्षणाला तिच्याकडे लक्ष गेलं तशी ती गडबडली. काय पाहतेस माझ्याकडे अशी? बरं वाटतंय ना आता?
हम्म, मधूनच ठणकतंय थोडं, पण आहे थोडं बरं वाटतंय आता. काळजी घेत जा यार कियारा. Be a wise girl. तो तिच्या गालाला हात लावत हलकेच थोपटत म्हणाला. त्याचं एवढ्या काळजीने बोलणं आणि तो प्रेमळ स्पर्श पाहून त्या क्षणाला तिला वेगळंच फील झालं. आणि बेबी राहिल्यावर असं घाईत कोणतीही गोष्ट करायची नसते हा, बेबीला त्रास होऊ शकतो. आता जरा जबाबदारीनं वाग, आजूबाजूला लक्ष देत जा चालताना. हे पण मी सांगायचं का? त्याचं पुढचं लेक्चर बेबीवर अटकलेलं पाहून तिचा हात आपोआपच डोक्याकडे गेला. आपोआपच तिच्या हाताची तर्जनी कपाळावर घासू लागलेली. झालं याचं बेबी पुराण सुरू. हेच आवडत नाही मला. मला आजी नाही व्हायचंय इतक्यात. तुम्ही आजोबा आहात तेवढंच ठीक आहे निशिकांत, ती मनाशी तर म्हणत होती आणि त्याला मात्र हसून मान हलवत होती. आजचा भाग इथंच संपलाय. ही कियारा कधीतरी सुधारेल का? तिला कळेल का निशिकांतचं प्रेम? हो, ते तर कळायलाच हवं. आशा आहे लवकरच कळेल तिला हे प्रेम आणि आपण काय मोठी चूक करून बसलोय तेही. जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.